Nanded शहरात संत रोहिदास महाराज यांचा पुतळा उभारा. निवेदन करते सामाजिक कार्यकर्ता विशाल अंबे यांची महानगरपालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी नांदेड यांच्याकडे एका निवेदनाद्वारे मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, निवेदनकर्ते सामाजिक कार्यकर्ते विशाल अंबे यांनी आज शुक्रवारी दुपारी महानगरपालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांना एक निवेदन सादर केले आहे आणि या निवेदनात अशी मागणी केली आहे की नांदेड शहरात संत रोहिदास महाराज यांचा पुतळा उभारावा, अन्यथा आंदोलन करावे लागणार, अशा आशयाचे निवेदन निवेदन करते सामाजिक कार्यकर्ते विशाल अंबे यांनी महानगरपालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी नांदेड यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केले असल्याची माहिती आज रोजी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
संत रविदास महाराज की. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. आमच्या मागण्या झाल्याच पाहिजे. झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
निवेदन देण्यात आले, काय मागण्या होत्या, काय विषय होता, काय?
संत रोहिदास महाराज यांच्या पुतळ्याच्या उभारणी करण्याबाबत, कारण का संत रोहिदास महाराज या महापुरुषाचा पुतळा नांदेड जिल्ह्यात कुठेही नाही. समदे पुतळे आहेत, स्मारक आहेत, संत रोहिदास महाराज यांचे पुतळा नाही. आता आमच्या लक्षात आलं, नगरपालिकेच्या हद्दीमध्ये गांधी पुतळ्याजवळ नियोजित जागा जी आहे, पाण्याची टाकी पडत आहे, तिथे एक ठिकाण आहे नगरपालिकेचे. तर आम्ही या निवेदनाद्वारा तिथं नमूद केलेलं आहे की या ठिकाणी आम्हाला रोहिदास महाराजाचा पुतळा बसवून देण्यात यावा पाहिजे.
सदरची आपली मागणी मान्य नाही झाल्यास पुढील पाऊल काय राहील?
पुढील पाऊल आमचं आंदोलन करण्यात येईल. तो आंदोलन झाल्याशिवाय झाल्यावर बी मागणी झाली नाही पूर्ण, तो उपोषण करण्यात येईल.
अमर उपोषण.
आमरण उपोषण.